भरलेलं आहे काय चित्र आहे माडा मतदारसंघामध्ये विजयाची कशी अपेक्षा आहे काय माडा मतदारसंघामध्ये निश्चितपणे दरेशील वया हे दोन ते अडीच लाख मतदेखाने निवडून येणार आहे त्याला कारण एक आहे की ही निवडणूक सुरू होण्यापूर्वी आमच्या घरातल्या प्रत्येक नागरिका सदस्याने फरमाडा माडा सांगोला त्यातून तुमचा खटा ह्या पाच तालुक्यामध्ये प्रत्येक गावागाव जाऊन माहिती घेतली सर्वे घेतला आणि त्यावेळेस आम्हाला असं दिसून आलं की हा मतदार आपल्या पाठीमागे उभा आहे आणि त्यातल्या त्यात तुतारेच्या पाठीमागे जास्त उभा आहे बऱ्याच वेळेस आम्हाला सांगितले गेलं बऱ्याच ठिकाणी की तुम्ही खांबल्यास मागं उभं राहू नका त्याला उभं राहिलं तर आम्ही तुम्हाला मत देणार नाही तुतारी घेऊन उभं राहिलं तर आम्ही तुम्हाला मत देणार आणि पुढचा बोलणारा व्यक्ती नागरिक देहाबोली चेहरा हे निश्चितपणे सांगून जातो की खोटं बोलत काय खरं असतं आणि खोटं बोलणारा माणूस आम्हाला लगेच ओळखायला जातो मनापासून येणारा माणूस आंबाला ओळखायला जातो त्यामुळे आमचं खात्री झाली की बह्या हे निवडून येणार आणि म्हणूनच आम्ही पहिल्यापासून आग्रह धरला होता की तो चारे हातात आणि पवारसाहेबांनी सोबत आम्हाला दिली त्यामुळे हा विजय निश्चितपणे झालेला आहे आमच्या माशे तालुक्यामधून आम्हाला एक लाख चाळीस हजारसं मतदेखील पडणार आहे मागच्या वेळेस निंबाळकरांना एक लाख सोळा हजारसं मतदेखील पडतो आणि यावेळेस बाहेरला एक लाख चाळीस हजारचं मतदेखी पडणार आहे आम्हाला आमचे विरोधक देखील आमच्याबरोबर यायचं त्यांनी तयारी दर्श दर्शवले आम्ही त्यांचं स्वागत करतो की ह्या राष्ट्रवादी सर्व पवार गटामध्ये त्यांनी येत आहे तुमचं स्वागत आहे आम्हाला सहकार्य करा आम्ही तुम्हाला भविष्यामध्ये सहकार्य करू उत्तम जानकर जे आहेत त्यांच्याशी आपली चर्चा झालेली आहे का आणि काय त्यांची भूमिका असू शकते या पुढच्या कालावधी नाही अजून माझी त्यांची भेट झालेली नाही भेट झाल्यानंतर मी निश्चितपणे बोले परंतु त्यांचं कालच वेळापूर्ण त्यांच्या कार्यकर्त्याची मिटिंग झाली आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी जवळजवळ जवळ नव्वद टक्के कार्यकर्त्यांनी सांगितलं की दादाचं बरोबर जायचं पाच टक्के दहा टक्के कार्यकर्त्यांनी सांगितलं की आपण समोर सोडायचं नाही पण नव्वद टक्के कार्यकर्त्यांनी सांगितलं की आपण दादाचं बरोबर तो हातात आणि त्यावेळेस सांगोळीचे आमदार शहाजीबापू तिथं होते त्या मिटिंगला की आता सुरू केल्यानंतर शहाजीबापूने पळकाला तिथून की आपण नको थांबायला म्हणजे एवढं वातावरण त्या आमच्या तालुक्यातल्या विरोधी पक्षामध्ये देखील आहे आणि आम्हाला आनंद आहे की आम्ही स्वागत करणार आहोत त्याचं ते आम्हाला बिअरचं राजकारण करायचं आहे विवासा पक्षाचं राजकारण करायचं नाही रणजीसाई निंबळकरांनी एक टीका केली की मैत्र पाटील घराण्याला विधानसभा दिली कारखान्याला दे मदत देखील केली तरी देखील त्यांनी बाधित सुरू केली आता कसं का ते पूर्वी पन्नास वर्षापूर्वी सत्तर वर्षापूर्वी लाईट नव्हते रस्त्याला लाईट नव्हते त्यावेळेस बैलगाडीतनं प्रवास करायला जायचा आणि बैलगाडीतनं प्रवास करत असताना रात्रीचा प्रवास करत असताना त्याला कंदी लावलं जायचं आणि कंदी लावला एखादा कुत्रं असायचं मालखाचा असाच पळायला रात्री प्रवास करत ते बैलगाडी खाली चालायचं मग त्या कुत्र्याला वाटायचं की मीच गाडी ओढतो पण गाडे वाढणारे पैल वेगळेच होते असं आमचं निंबाळकर साहेबांचंच झालं त्यांना वाटतं आम्हाला आमदारकी दिली कारखान्याला मदत केली बक्षसाला मदत केली पण निंबाळकर साहेब तुम्ही हे विसरताय की आम्ही तुम्हाला निवडून दिलं तुम्हाला निवडून दिलं आम्ही आणि तुम्ही आमच्या विरोधकांची कामं केली ते बी फॉर्म तुम्ही आमच्या विरोधकांना दिले जर तुम्ही आत्ताच हे करत असता तर आमच्या अकलूतच्या नगरपालिकेचे पालिके जेव्हा येईल तेव्हा ते बी फॉर्म तुम्ही आमच्या विरोधकांना देणार म्हणजे आमच्या हातात आमची नगरपालिका जाणार त्याचप्रमाणे जिल्हा परिषद परिषद समितीचा निवडणुकीला तुम्ही फी ए बी फॉर्म तुम्ही आमच्या विरोधकांना देणार म्हणजे आज आम्ही धोक्याच्या ह्याच्यावर होतो की तुम्हाला मदत केली असते तर आता तुम्ही सांगताय की आमदार दिली मदत केली हो तुम्हाला आम्ही माशिक तालुक्यातून जा मदतीनं आम्ही एक लाख सोळा हजार मतदान दिलं डिली दिलं मतडील दिलं आणि दुसरं असं हे तुमचा हा हा आमदार आम रामसाह भोसले यांना आम्ही निवडून दिलं त्यांना अडीच हजार मतदान निवडून आले एवढं तुम्ही वरसेच लक्षात घेतला परंतु हे अडीच हजार मतं का पडली ह्याचा अभ्यास केला नाही कारण राम सातपुते हे कट्टर आर एस एसचे माणूस आमच्या तालुक्यामध्ये मुस्लिम समाज बावीस टक्के आहे बावीस टक्के मुस्लिम समाज आमच्या विरोधात गेला आमच्याकडे असणारा बावीस टक्के मुस्लिम समाज आमच्या विरोधात गेला त्याचप्रमाणे आमच्या तालुक्यामध्ये सत्तावीस टक्के हे आर एस सी आर पी आयचे लो मंडळी आहेत सगळे ते भीमा कोरेगाव बा मारामारी प्रकरणामध्ये मा हे आमचे रामसातपुत साहेब फिरारीनं भाग घेतला त्यांनी आणि त्याचा राग त्या आमच्या आर पी आयच्या लोकांच्यामध्ये असतात म्हणून आर पी आय आमच्या विरोधात गेले त्याचप्रमाणे तुमचा धनगर समाज जो आमच्या तालुक्यामध्ये आहे तो चा चाळीस पंचाळीस हजार मतदान आहे त्यातलं पस्तीस टक्के मतदान आमच्याबरोबर आहे हो पण आमच्या भागातला उमेदवार दनगर समाज असल्यामुळं आमची आमच्या मालिके हा खाशी मतं धनगर समाजाची तीस टक्के जे होते ते जवळजवळ पंचवीस टक्के विरोधात गेले फक्त पाच टक्के आम्हाला पडले म्हणजे आणि दुसरा महत्त्वाचा मत आहे की आयात उमेदवार आणि स्थानिक उमेदवार हा मोठा फरक झाला म्हणजे एवढ्या अडचणी काळामध्ये देखील म भयात असतील भय रंजदार असतील संग्रमानं असेल तर आमच्या सगळ्या परिवारानं अत्यंत झटून आरामसात आपण मतदान दिलं म्हणजे खासदार आमदार आणि आत्तापर्यंत त्या पंचवीस चाळीस वर्षाच्या इतिहासामध्ये बीजी बिला जिल्हा परिषदेचा आदेशपत्र मिळालं नाही परंतु मागच्या आम वर्षी आमच्या घरातली माझी मुलगी स्वरूप राणे माझी सून शीतल आणि आणखी सहा सदस्य आमचे त्याने पक्षाचा आदेश डावलून राष्ट्रवादी पक्षाचा आदेश डावलून बी जे पीच्या मत उमेदवाराला मत दिलं आणि करमाळ्याचं काम ते ना संजय हा ते अध्यक्ष झाला म्हणजे आम्ही खासदार आमदार जिल्हा परिषद अध्यक्ष केला म्हणजे हे काही आमच्याकडे कमी आहे का या ह्याच्यामध्ये आमचं बलिदान आहेच नाही आज आमच्या घरातल्या लोकांना आम्ही तुम्ही सुप्तचं पदार्थ आपलं पटावर उभं केलं होतं उभं नाही तर आमचं जिल्हा परिषद सगळं आमचं गेलं असतं सगळं म्हणून हे पण लक्षात घ्या पाहिजे कोण कोणा उपकार करत नाही दिलेलं दान ते आपण माघार घेतलं पाहिजे हे केलं पाहिजे हे लक्ष घ्या पण कोणी काय म्हणा रामभाऊ म्हणत असतील तर काय निंबळकर काय म्हणत असतील आता त्या नेबरकरांना माहीत आहे सगळ्यांना की मासे तालुक्यातला कारता दावरता कोण आहे मीच आहे त्या निवडणूक आल्या निवडून आल्यापासून ह्या पाच वर्षामध्ये निंबाळकर साहेबांचे माझी फक्त याकड्यात भेट झाली ती जाहीर कार असे असे वैकी भेट झाले नाही वस्तू पाहता लोकप्रतिनिधीने जबाबदार नागरिकांच्या संपर्कात राहणं गरजेचं आहे आणि तुम्ही कशाला खवळलं आम्हाला कशाला खवळ मी शिवरत्नवरची पायरी चांडणार नाही कशाला म्हणता तुम्ही ती जर म्हणलं असता तर ही वेळ आलीच नसती शिवरत्नाची पायरी चालणार नाही म्हणजे तुम्ही आम्हाला एवढं कमी जमचत आहे आज तुम्हाला निश्चितपणे फडणवीस साहेबांचे आम्ही आभार मानतो त्यांनी रणजीदाला चांगली मदत केलेलं आज तुम्ही कारखान्यांना मदत केली कारखान्यात मदत केली मस्त सगळे पण आमच्या एकट्या कारखान्याने मदत केली का नाही महाराष्ट्रामध्ये सतरा कारखान्याला मदत केली आमच्या शेजारी निराभिमा कारखाना आहे त्या कारखान्याला तुम्ही मदत केली आणि सगळ्या कारखान्याला मदत केली आधारी कारखान्याला मदत केली ते म्हणजे आमच्या ऍक्टर कारखान्याला मदत केली असं नाही सगळ्या कारखान्याला तुम्ही मदत केली निश्चितपणे आम्हाला आमच्या फडणवीस साहेबांचं आम्ही धन्यवाद देतो आमचा एक उमेदवार तुमच्या पक्षात आहे त्याला आम्ही तुमच्याकडे राहायला सांगितलं आमच्याकडे येऊन नको म्हणून सांगितलं त्याला आठ तारखेपर्यंत तो आपलं देवेंद्र फडणवीस साहेबांवर नागपूरला जाणते तो पण सरकार म्हणून सांगितलं मोहित पाटलांनी हातात उतारी घेतल्यामुळे उभा राहिल्या त्या दिवसापासून आमचं लक्ष ह्या मतदारसंघावर होतं तुम्हाला आठवत असेल की मान्य काला प्रताप सिंह त्या मतदारसंघामध्ये उभं राहिले होते सोलापूर लोकसभा मतदारसंघामध्ये तेव्हा सगळं वातावरण वेगळं वातावरण होतं ते तुमचं आर एस एस सी मंडळी बी जे पीची मंडळी कामच करत नव्हते परंतु आमच्या तालुक्यातला प्रत्येक घरात एक माणूस त्या सोलापूर मतदारसंघामध्ये आला आणि त्यांनी इथं प्रचार केला चाऱ माणसं होती परंतु केलं नाही त्यावेळेस ते निवडून आला आणि आत्ता जे बघितलं वातावरण आणि मला काय जास्त काय बोलता येत नाही तर वातावरण हे काँग्रेसला अत्यंत चांगलं आहे काय साहेबासारखी माणसं आहेत सगळे सगळे खचून उभे आहेत त्यांच्यामुळे त्यामुळं हे सं निवडून येणार ग्रामीण भागामध्ये आम्ही तुम्ही सांगायच्या आधी शिंदे शिंदेसाहेबांना सांगायच्या आधी आम्ही आधी सुरुवात चाली केली तुतारी वाजवायला आमच्या आमच्या आम्ही वाजवत नाही आमचे कार्यकर्ते वाजवत नाही आत्ता सगळे सगळ्यांनी आपापले पाहुणे पाहुण्याला तुतारी वाजवायला सांगितलेलं आहे त्यामुळं निश्चितपणे प्रवीणताई हे चांगल्या मताने निवडून येणार